स्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि अक्षय हे कावेरीला फोन करतात. अक्षय म्हणतो की पंकज काकांना पोलिसांना पकडलंय म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय ना? तर रमा म्हणते, आई तू काही काळजी करू नकोस. तर कावेरी म्हणते की कशी काळजी करू नकोस, पंकज काका दारूसाठी बाहेर काय धंदे करतात, कुणाबरोबर फिरतात हे आपल्याला चांगलंच माहीत आहे ना रमा. कावेरी म्हणते की घरचा माणूस आहे ना, त्यामुळे काळजी वाटणारच. तर अक्षय म्हणतो की आई तुम्ही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या, या प्रकरणामध्ये तुम्ही लक्ष घालू नका. कावेरी म्हणते की पण पंकज भाऊजींना पोलिसांनी का पकडलं तुम्हाला माहीत आहे का? तर पटकन रमा म्हणते नाही, अजून आम्हालाही माहीत नाही. फोन ठेवताच इकडे अक्षय रमाला म्हणतो की रमा तू ऐकलंस का, पंकज काका दारूसाठी काहीही करू शकतो. रमा म्हणते की नाही, माझा विश्वास बसत नाही आणि पंकज काका असे काहीच करू शकत नाही. अक्षय म्हणतो रमा असे काय करतेस, आपल्या कंपनीच्या रिप्युटेशनचा प्रश्न आहे. इकडे आता शशिकांत त्याच्या बेडरूममध्ये असताना रेवा तिथे येते आणि लाडातच म्हणते की बाबा हे सर्व काय केलंय तुम्ही? तर डॉक्टर इन लॉ काय झालं असं प्रेमाने शशिकांत रेवाला बोलतो. तर रेवा म्हणते की आता हे सगळं झालंय, अक्षय तर मला बेबी मूनसाठी नेणार होता पण आता तो कसं नेणार? शशिकांत हसतच म्हणतो मला फक्त हनीमून माहिती आहे. तर रेवा म्हणते तसंच बेबी मून असतं, प्रेग्नन्सीमध्ये ना नवरा बायकोला घेऊन फिरायला जातो. तर शशिकांत म्हणतो की असं आहे का? शशिकांत म्हणतो की अगं रेवा, एका बाणात मी दोन पक्षी मारले, असं जर झालं ना तर अक्षय रमापासून लांबच जाईल आणि तुझ्याशी फायद्याचं आहे. शशिकांत म्हणतो की अगं रेवा तू माझीच सून आहे, तेव्हा मी तुझ्या फायद्यातच केलं आहे, तर तू आता जास्त डोकं लावू नकोस. शशिकांत म्हणतो की रेवा तू फिगर सांभाळ बरं का, नाहीतर माझा मुलगा तुझ्याकडे आलाय नाहीतर दुसरीकडे जाईल. तर रेवा म्हणते की नाही बाबा, मी असं होऊ देणार नाही. इकडे आता रमाकांत रेवाला म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता जाऊन पोलिसांना सर्व काही सांगेन. रमा म्हणते की नाही, तुम्ही असं करू नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा जेलमध्ये टाकतील. जेलमध्ये टाकायला मागे पुढे पाहणार नाहीत बरं का तुम्हाला काका. रमा म्हणते की मला एक सांगा ना काका, तिथे तुम्हाला काय दिसलं? तेव्हा रमाकांत म्हणतो की मी आणि पंकज शशिकांतचा पाठलाग करत होतो, त्यावेळेस तिथे दोन माणसे आली आणि आता ती सर्व हकीकत आता रमाकांत हा रमाला सांगतो. तर इकडे मानिनी ही शशिकांतकडे आलेली असते आणि शशिकांत तिला सांगत असतो की बिझनेस आपला खूप जोमाने चालला आहे आणि आपल्याकडे आता प्रचंड पैसा येणार आहे. तर मानिनी शशिकांतला म्हणते म्हणूनच मी तुमची बिझनेस पार्टनर आहे ना. तर आता पंकज आणि रमाकांतने मानिनीला बघितलेले असतं आणि लगेचच इकडे मानिनीला बघताच पंकज रमाकांतला मोठा धक्का बसून पंकज म्हणतो की मला तर काहीच कळत नाही, रेवाची आई दादासोबत. शशिकांत मानिनीला म्हणतो की आता रेवाला बाळ होऊन आपण नातेवाईकसुद्धा होणार. तर मानिनी खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की आता हा धंदा आपण डंके की चोट पे करू, आपल्याला कोणी थांबू शकत नाही. आणि तेवढ्या तिकडे पंकजची बाटली पडलेली असते आणि शशिकांत आता कोण आहे रे तिकडे असे म्हणत त्याच्या माणसाला आता तिकडे पाठवतो.
ही सर्व हकीकत आता रमाकांत रमाला सांगतो. रमाकांत म्हणतो की रेवाची आई आणि दादा मिळून बिझनेस करतात हा. रमाकांत म्हणतो की असं काही करून भरपूर पैसा मिळेल अशी रेवाची आई आणि शशिकांत बोलत होते. ते काय बोलत होते आणि कोणता धंदा करतात हे मला सुद्धा माहीत नाही. तुला काही कळतंय का रमा, असे आता रमाकांत रमाला बोलतो. एकमेकांचे नातेवाईक बनवून गिफ्ट द्यायचे आणि मग हे असे काळे धंदे करून जगाला फसवायचं हे या दोघांचं चालले असल्याचे आता रमाकांत रमाला सांगतो. रेवाच्या आईला मी जेव्हा दादासोबत बघितलं तेव्हा मी चक्रव्यूहातच पडलो असे आता रमाकांत रमाला बोलतो. तेव्हा रमा म्हणते की पण आता आपण काय करणार? रमा म्हणते की ते नेमकं काय करतायत ते कसं शोधून काढायचं? पण आता रमाकांत म्हणतो की पंकजला दादाने बरोबर जेलमध्ये टाकलं तेव्हा आता पंकजला सोडवण्यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. जाऊन सगळं पोलिसांना सांगणं गरजेचं असल्याचे रमाकांत रमाला बोलतो. रमा म्हणते तसं काही करू नका, ते तुम्हाला सुद्धा काही करायला मागे पुढे पाहणार नाहीत. रमाकांत म्हणतो की नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, पंकज सुटलाच पाहिजे. आणि असे म्हणत रमाकांत जाऊ लागतात. समोरून त्यावेळेस शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की अरे वा, दोघंही एकाच रूममध्ये. रमा म्हणते की अहो झाडाची खाली फांदी पडली ना त्यामुळे त्यांना ताप आला आहे. तर शशिकांत म्हणतो की अरे मी माणसांची डील करतो आणि तुला साधी झाडा झाडाची फांदी पडली तर ताप येतो, चल हट. तर आता शशिकांत म्हणतो की रमा मग तू काय करू शकतेस? तर रमा म्हणते की तुमचं हे सत्य एक ना एक दिवस मी समोर आणीलच. शशिकांत म्हणतो की एक ना एक दिवस येण्यासाठी तू इथे राहिली पाहिजेस ना, एक ना एक दिवस त्या रेवाला बाळ होईल आणि मग तू इथून लगेचच जाशील. इकडे आता आई आजी तिच्या बेडरूममध्ये दारू पीत आभ्याला म्हणते की आभ्या, जेव्हापासून ती मुलगी रमा या घरात आली ना तेव्हापासून आपल्यावरती काही ना काही संकट चालूच आहे. आभ्या म्हणतो की आजी मी तुला समजू शकतो पण मला अक्षयची परिस्थिती सुद्धा कळते. आभ्या म्हणतो की अक्षयचं रमासोबत लग्न झालंय आणि इकडे मोठी चूक करून बसलाय तो. रमा रेवा हे अक्षयचं काय चाललंय तेच काही कळत नाही. आजी म्हणते की मी त्याला सांगितलंय तू रेवासोबतच पुढे जा अक्षय, दोन एका दगडावर दोन पाय ठेवू नकोस. तर आभ्या म्हणतो की आजी तो हे असे कसे काय करेल? पण त्याच वेळेस अक्षय दरवाजात येऊन आभ्या आणि आजीचे ते बोलणे ऐकतो. आभ्या म्हणतो की अक्षयचं रमावर प्रेम आहे ना, तर आई आजी म्हणते रेवाला दिवस गेले ना तेव्हा त्या प्रेमाला आता अर्थ काय राहिला आभ्या. आई आजी म्हणते की जगाचा आणि बारीक विचार केला ना तर प्रेम वगैरे काही नसतं आभ्या. आणि बिचारा अक्षय त्या रमासोबत लग्न करून फसला आहे. अक्षय ते सर्व ऐकत असतो. आई आजी म्हणते की देवा अशा वाईट माणसांची संगत नको रे बाबा. रमा म्हणते की पंकज काका दारूमुळे वाईट व्यवसाय करतात, तर हे सर्व पंकज काका गरिबीमुळे करीत होते. पण शशिकांत मुकादमाचं काय करायचं, त्यांच्याकडे एवढे पैसे आहेत पण तरी सुद्धा ते वाईट व्यवसाय करतात. इकडे आता रेवाने तिच्या आईला फोन केल्याचे रमाला आठवते. रेवाने म्हटलेले असते की मम्मा सगळं काही मनासारखं होतंय पण ती डॉक्टर काही माझ्याविषयी बोलणार नाही ना.
आणि मानिनीने सांगितलेले असते की रेवा तू काही काळजी करू नको, निश्चिंत राहा. हे आता रमाने ऐकलेले असते. ते आता लक्षात येताच रमा म्हणते बरोबर आहे, म्हणूनच रेवाची आई मानिनी रेवाचं सर्व ऐकते. रमा सांगते की रेवा प्रेग्नंटसुद्धा नसताना रेवाची आई डॉक्टरांना पैसे देते. ते ऐकून रमाकांत म्हणतो म्हणजे रेवा प्रेग्नंट नाही आहे? तर रमा म्हणते नाही आहे ती प्रेग्नंट आणि ते सगळं खरं वाटावं म्हणून त्या दोघी काहीही करतायत. रमा म्हणते की ती रेवा पैसे देऊन माणसांना विकत घेते आणि खोटे सर्टिफिकेटही घेते. तर आता रमाकांत म्हणतो की असं असताना तू रमा अक्षयवर का रागवतेस आणि चिडतेस? तर आता रमा सांगू लागताच रमा पुन्हा विचार करते की यांना आत्ताच हे सांगायला नको. रमा म्हणते की सगळं रेवा सगळेजण रेवाचंच ऐकतात, तुम्ही बघताना आता घरात सगळेजण रेवाला डोक्यावर घेऊन नाचतायत. रमाकांत म्हणतो की मला हेच काही कळत नाही की आता हे संपवायचं आणि सुरू कसं करायचं. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये बसलेला असताना रेवा अक्षयकडे येते आणि म्हणते की मला डॉक्टरेटकडे जायचंय. ते ऐकून अक्षय म्हणतो की रेवा तू काय डोक्यावर पडलीयस का? रेवा म्हणते बाळासाठी. तर अक्षय म्हणतो की अगं घरात काय चाललंय आणि तुला तिकडे जायचं पडलंय. तेवढ्यात रमा तिथे येते. तेव्हा रडतच रेवा म्हणते की मला कळलंय अक्षय, आजपर्यंत तू जे काही करत होता ना ते फक्त नाटक होतं आणि नाही जायचं मला कुठे. तेवढ्यात आता रेवा ही रमासमोर येत म्हणते की हे सगळं तुझ्यामुळे होतंय रमा, आणि आजपर्यंत प्रत्येक माझ्या गोष्टीत तू नाक खुपसतेस रमा. रेवा म्हणते की मी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करते आणि रमा तू हिसकावून घेते, नाही जायचं मला कुठे असे म्हणत रागाने रेवा तिथून निघून जाते. रेवा गेल्यानंतर इकडे रमा अक्षयला खाली बसवते आणि म्हणते ती काय म्हणाली तुम्ही ऐकलं का? तुम्ही ते जे तिच्यासोबत आत्तापर्यंत वागताय ना ते सर्व नाटक असल्याचे ती बोलते. रमा म्हणते की इथेच आपण अटकलोय आणि आपल्याला हे सर्व सॉल्व्ह केल्याशिवाय पुढे नाही जाता येणार. रमा म्हणते की आता हे सर्व बस झालं, लवकरात लवकर हे संपवा. रमा म्हणते की ती रेवा उद्या खोटं बाळ आणेल आणि सांगेल सगळ्यांना हे तुमचंच बाळ आहे म्हणून, तेव्हा तुम्ही काय करणार? रमा म्हणते की तेव्हा मी काय करू? रमा म्हणते की हे सर्व आपण सुरू केलंय ना तेव्हा हे सर्व लवकरात लवकर संपवा. रमा म्हणते की हे फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. अक्षय म्हणतो ठीक आहे, आता मी यावर काहीच बोलू शकत नाही, मी उद्या बोलू आपण. त्यानंतर आता अक्षय हा झोपी जातो आणि इकडे आता रमाला रमाकांतने शशिकांत आणि रेवाच्या आईचे सर्व सत्य सांगितल्यामुळे रमा आता तो विचार करत असते. रमा म्हणते की शशिकांत मुकादम स्वतःच्या भावाच्या बाबतीत सुद्धा हे असं करू शकतात आणि त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकू शकतात. त्यानंतर प्रेमाने रमा ही अक्षयच्या डोक्यावर हात ठेवून केस कुरवाळू लागते आणि म्हणते की तुम्ही खूप लाघवी आणि निरागस आहे आणि मला तुमचा खूप अभिमान वाटतो. त्यानंतर आता अक्षय हा उठून टेरेसवर रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की मला तू कसं हे नाटक करायचं सांगतेस, खरंचच तुझा नवरा जर दुसऱ्याच्या प्रेमात पडला आणि त्याचा पाय सटकला तर? तेवढ्यात आता अक्षयचा पाय सटकतो तर प्रेमाने पडत असलेल्या अक्षयला रमा ही आपल्या मिठीत धरते आणि म्हणते की कसा सटकून देईल मी तो पाय. रमा म्हणते की मला माझ्या नवऱ्यावर आणि आपल्या प्रेमावर खूप विश्वास आहे. रमाचे ते शब्द ऐकून आता अक्षयला खूप हायसे वाटलेले असते.
आणि प्रेमाने अक्षय हा रमाकडे बघत असतो. रमा म्हणते की हा तीळ आणि गुळाच्या लाडूसारखा आपण एक झालोय आणि प्रेमाने रमा तो लाडू आता अक्षयला भरवते, तर अक्षय सुद्धा प्रेमाने रमाला भरवतो. रमा म्हणते की हा तीळ आणि गुळाच्या लाडूसाठी आपण एकरूप झालोय, तेव्हा मला आणि तुम्हाला वेगळं करणं एवढं सोपं नाहीये असे आता ठाम विश्वासाने रमाने अक्षयला सांगितलेले असते. तेव्हा ते रमाच्या विश्वासाचे बोलणे ऐकून आता अक्षयसुद्धा रमाच्या प्रेमावरती अवाक झालेला असतो आणि प्रेमाने आता अक्षयसुद्धा रमाकडे बघू लागतो. तेव्हा आता विश्वासाच्या नात्याला आणि प्रेमाला अक्ष रमाने अक्षयसोबत नवीन नाव दिलेले असते. तेव्हा आता तेच विश्वासाचे नाते जमत रमा आणि अक्षय प्रेमाने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.